तर शाळेमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मॅनेजमेंट कमिटी या व्यतिरिक्त खूप सारी लोकं जोडली जातात, वेगवेगळ्या प्रोफेशनची लोकं जोडली जातात. तर काय उद्योग आपण शाळेबरोबर करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सपोर्ट, कारण मुलं आणणं आणि नेणं हे प्रत्येक पालकाला सोयीचं होत नाही. मग तिथे ट्रान्सपोर्टचा हा जो बिझनेस आहे तो खूप महत्त्वाचा भाग असतो शाळेचा, कुठल्याही शाळेचा. मग एखादा व्यक्ती एक सुरुवातीला दोन बस घेऊन एखाद्या शाळेबरोबर कॉन्ट्रॅक्ट करू शकतो आणि मग जसं शाळेच्या विद्यार्थ्यांचा आकडा वाढत जातो तसं तो नवीन नवीन बसेस आपल्या फ्लीटमध्ये ॲड करू शकतो. हा ट्रान्सपोर्टचा भाग. त्याच्या व्यतिरिक्त कॅन्टीन वेंड वे वेंडर असतात. प्रत्येक पालकांना मुलांना डब्बा देणं सकाळी होत नाही सोयीचं, मग त्यासाठी एक कॅन्टीन प्रत्येक शाळेमध्ये असणं खूप गरजेचं आहे. मग एखादा मनुष्य शाळेमध्ये कॅन्टीन करू शकतो किंवा होम कुक फूड शाळेला प्रोव्हाइड करू शकतो, की शाळेमध्ये घरीच बनवायचा आणि फा शाळेला फक्त आणून द्यायचा. तो असाही उद्योग महिला घरी बसून करू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त युनिफॉर्म वेंडर आहे की शाळेचा युनिफॉर्म देण्यासाठी टेलर्स, चार टेलर्स एकत्र येऊन हा उद्योग सुरू करू शकतात. तुमचे बुक्स, नोटबुक्स, प्रिंटिंगचा व्यवसाय एखादी व्यक्ती करू शकते. बुक्स डिस्ट्रीब्युशनचा व्यवसाय एखादी व्यक्ती करू शकते. मग शाळेमध्ये बरेचसे वोकेशनल क्लासेस आता सुरू असतात. मग त्याच्यामध्ये फोटोग्राफी आहे, तुमचं फॅशन डिझायनिंग आहे, ट्रॅव्हल अँड टुरिझम, ब्युटिशियनसुद्धा. मग असे बरेचसे वोकेशनल क्लासेस एखादी व्यक्ती करू शकते. मग त्यासाठी तुम्ही एकच नाही पण आजूबाजूच्या इतर चार पाच शाळांबरोबर टायअप करू शकता. त्याच्याबरोबरच हाऊसकीपिंग एजन्सीज प्रत्येक शाळेमध्ये लागतात की जे व्य-, जे व्यक्ती येऊन शाळा स्वच्छ ठेवू शकतील किंवा शाळेचे वॉशरूमचं क्लिनिंग करू शकतील. सेफ्टी अँड सिक्युरिटी खूप महत्त्वाची झालेली आहे आता प्रत्येक शाळेमध्ये. मग सेक्युरिटी गार्ड्स अपॉइंटमेंट करू शकता तुम्ही किंवा एखादी व्यक्ती सेक्युरिटी गार्डचा बिझनेस सुरू करू शकते. सी सी टी व्ही कॅमेराचा बिझनेस तुम्ही शाळेबरोबर करू शकता. कम्प्युटर टेक्नॉलॉजी खूप महत्त्वाचा भाग आहे परत शाळेचा. मग हार्डवेअर प्रोव्हाइड करणं, सॉफ्टवेअर प्रोव्हाइड करणं किंवा कम्प्युटर लॅबचं मेंटेनन्स करणं. मग सायन्स लॅब पण एक खूप महत्त्वाचा भाग आहे शाळेमध्ये. मग सायन्स लॅबमध्ये लागणाऱ्या केमिकल्सचं तुम्ही डिस्ट्रीब्युशन करू शकता किंवा त्याच्या त्याला लागणारे सगळे प्रोडक्ट्स जे आहेत त्याचं तुम्ही डिस्ट्रीब्युशन करू शकता. सायन्स लॅब तुम्ही सेटअप करून देऊ शकता, ग्रॅनाईटमध्ये असेल किंवा स्टीलमध्ये असेल किंवा इवन ग्राफिक आता ॲक्रेलिकमध्ये सुद्धा सायन्स लॅब बनवतात. मग हे, हे बिझनेससुद्धा तुम्ही शाळेबरोबर करू शकता.